नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बीड येथे झालेल्या राज्यस्तरीय 17 वर्षाखालील महिला व्हॉलीबॉल स्पर्धेत वाई येथील द्रविड हायस्कूलच्या संघाने दमदार कामगिरी करत राज्याच्या पातळीवर तृतीय क्रमांक पटकावला. या महत्त्वपूर्ण यशाच्या बळावर संघातील दोन खेळाडूंची राष्ट्रीय नॅशनल व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संघातून संघनायक वैष्णवी भणगे आणि सई जगताप या दोघींची बरेली, उत्तर प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या राष्ट्रीय स्पर्धेच्या तयारीसाठी या दोघीही महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण शिबिर, अहिल्यानगर येथे सहभागी होणार आहेत. उत्तम खेळ खेळणाऱ्या संघाची कर्णधार वैष्णवी भणगे हिच्या नेतृत्वाखाली लक्ष्मी बोपर्डीकर, सई जगताप, तनया भागवत, अक्षरा शिर्के, आस्था राठोर, सई कदम, दुर्वा निकम, वृंदा फरांदे, वेदिका माळी, प्रज्ञा वाडकर, श्रुती सावंत या सर्व विजयी खेळाडूंचे व त्यांच्या पालकांचे कौतुक केले आहे. यावेळी या खेळाडूंसोबतच त्यांचे प्रशिक्षक सूरज शिंदे व विलास माळी, पवार मॅडम आणि पालक यांचेही अभिनंदन करण्यात आले. आकोशी गावचे उपसरपंच शांताराम भणगे, माजी सैनिक सूर्यकांत शिंदे, मांढरदेव ॲथलेटिक फाउंडेशनचे संस्थापक राजगुरू कोचळे, द्रविड हायस्कूलचे कुपाडे, शेंदूरजणे हायस्कूलचे संतोष शिंदे, देसाई आणि अनिल भणगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.